हाय अदिर्या.
हाय.
अदिर्या, काय करते?
काय नाही.
जेवलीस? जेवण झालं? सकाळी उठून ब्रश केलेला का?
आमो केला.
केला?
हा.
अच्छा.
रोज तर करते.
ओ.
काय मी नको करू? नको करू?
<laughs> हा, करते.
करते तर.
गुड गर्ल आहे अदिर्या, करते, रोज ब्रश करते.
करते ना.
टीथ दाखव तुझे. ए, <laughs> वाईट वाईट आहे. मस्त. बॅग भरली स्कूलची?
हा, मग भरली. हे काय?
भरली. अच्छा, सकाळी लवकर उठायचं आहे ना तुला? किती वाजता उठणार?
6:30.
हो, 6:30ला उठणार?
7ला आहे ना स्कूलला जायचे. 7चं स्कूल असतं.
हो.
1 वाजता सुटतंय.
अरे बापरे.
आपण आहे ना 1:30ला पोचतो इथं.
हां, अच्छा, लवकर उठावं लागेल ना?
घरी.
फटाफट तयारी करायची, स्कूलला जायचं. आणि तुझं युनिफॉर्मचं इस्त्री केली का? बाबांना सांगितलं इस्त्री करायला?
ते सकाळ सकाळ उठतात आणि इस्त्री करतात.
हो ना. बघ किती काळजी आहे त्यांना.
हा.
ते काळजी घेतात ना तुझी.
पण ते रात्रीचं नाही करत.
नाही, मॉर्निंगला उठून करतात ना. अच्छा.
सकाळ लवकर उठतात. आज पण लवकर उठतात ते, रोज लवकर उठतात, सॅटर्डे संडेला पण.
हो. हो का?
आज पण लवकर उठलो होतो.
हां, अच्छा अच्छा. आणि मग तू पण लवकर उठते? बाबा वॉक करायला जातात ना, चालायला जातात ना?
हा, त्यांना काय ऑफिस नसतं, काय काम नसतं तर ते मग.
रिटायर झाले ते, म्हणून ते वॉक करायला जातात, चालतात, एक्सरसाइज करतात.
हा.
आदिर्या करते का एक्सरसाइज? आदिर्या कुठे जाते स्कूलला गेल्याच्या नंतर, आल्याच्या नंतर काय करते? झोप.
मी ट्युजडे आणि फ्रायडेलाच आहे ना एक्सरसाइज करते. म्हणजे कुठे मी आहे ना ट्युजडेला टायकांडोला जाते, तिकडं माझे एक्सरसाइज घेतात आणि फ्रायडेला पण पहिले एक्सरसाइज करून घेतात, मग आम्हाला आहे ना बास्केटबॉल खेळतात.
ओ.
प्रॅक्टिस घेतात.
बास्केटबॉलची. आणि डान्सला पण जाते?
हा, डान्सला पण आहे ना तिथे पहिले एक्सरसाइज घेतात, मग डान्स शिकवतात.
हो का?
स्केटिंग मध्ये पण तसंच, पहिले एक्सरसाइज घेतात, रनिंग घेतात आणि मग स्केटिंग शिकवतात आम्हाला.
हां. हो का? तू स्केटिंगला गेली ना, तुझा व्हिडिओ काढेल मी.
ठीक आहे.
आणि आता आज तू काय घेतलं नवीन? रिंग दाखवती. नवीन रिंग घेतलेली दाखव.
रे हा.
जा घेऊन ये.
हा, थांब हा.
हां, ये घेऊन पटकन धावत जा. आली का अदिर्या? आली. वाव. तिकडे तिकडे दाखव करून रिंगचं थोडंसं. तू आता प्रॅक्टिस करणार ना, मग येईल तुला हळूहळू.
आज घेतले ना.
आज घेतली आहे. ओ, हळूहळू येणार तुला बघ.
ते पाटी हे होतं ना म्हणून.
निघते ना.
हाताचा येतो.
हो, अच्छा. काय नाही, हे पण थोडं थोडं येणार तुला. हां, थोडं थोडं जमतंय बघ. वाव, मस्त. हां, येईल, हळूहळू येईल. वाव, भारी. <laughs> छान केलं. आत्ताच शिकली ना? अरे वा, तू लवकर शिकणार अदिर्या.
हा.
तुला येणार लवकर करायला. ये आता, ये इकडे. ओके.
बाय. सबस्क्राईब करा चॅनलला.
<laughs> हो का?
व्ह्यू पण करा.
व्ह्यू. Good night.
Like करा, शेअर, सबस्क्राईब.
ओके. आणि बाय.
बाय.
आता झोपणार ना? सकाळी लवकर उठायचं आहे ना? ओके, चालेल.
Good night.
चालेल. Good night. चलो, बाय.
बाय.
बाय.